नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा आत्ताच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, दोन जून दोन हजार चोवीस रविवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. तर इथे तुम्ही पहिली बातमी बघू शकता. शेतकऱ्यांचेच नव्हे देशाचंही नुकसान, कांदा निर्यात आठ लाख मेट्रिक टनांनी घटली, कोटीचं नुकसान. त्यानंतरची न्यूज बघा. रेल्वेच्या मेगा ब्लॉकमुळे मुंबई विद्यापीठाच्या दोन परीक्षा पुढे ढकलल्या, नवीन वेळापत्रक लवकरच जाहीर होणार. त्यानंतरची न्यूज बघा. इलेव्हन्थ ॲडमिशन दोन हजार चोवीस, अकरावी प्रवेश प्रक्रियेत चौवेचाळीस हजार विद्यार्थ्यांची नोंदणी, अर्जाचा भाग दोन पाच जूनपासून भरता येणार. त्यानंतरची न्यूज बघा. पोर्श कार अपघात प्रकरणी महत्त्वाची अपडेट, पुणे पोलीस अल्पवयीन आरोपीची चौकशी करणार, बाल न्यायालय मंडळाने दिली परवानगी. त्यानंतरची न्यूज बघा. कर्नाटकमधील सेक्स टेप प्रकरणी आरोपी प्रज्वल रेवन्नाला पोलिसांची बंगळुरूच्या केम्पेगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळावरून केली अटक, न्यायालयाने सहा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. त्यानंतरची न्यूज बघा. निवडणूक ड्युटीवर असलेल्या सहा होमगार्ड जवानांसह तेरा जणांचा मृत्यू, ताप आणि हाय शुगर बीपीचा त्रास. त्यानंतरची न्यूज बघा. आचारसंहितेचं उल्लंघन होणार नाही याची काळजी घ्या, मोदींच्या ध्यानधारणेवर निवडणूक आयोगाचा एम पी ओला सूचना. नंतरची न्यूज बघा. महाराष्ट्र आरक्षणासाठी राज्यात आंदोलन उभारणारे मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनपटावर आधारित असणारे दोन चित्रपट आता एकाच दिवशी रिलीज होणार. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती, शासन निर्णय, अप ब्रेकिंग अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.